शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमचे सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार शनिवार, 25 ऑक्टोंबर 2025 रोजीच्या मी तुम्हाला वैजापूर बैल बाजार दाखवतोय मित्रांनो. तालुका चोपडा, जिल्हा जळगाव आणि ग्रामीण भागातील एक 12 ते 13 किलोमीटरवर एक गाव आहे मित्रांनो, आनेर नदीच्या साईडला. कारण की या साईडला, मागच्या साईडला वैजापूर एक गाव म्हणून एक गाव आहे मित्रांनो. तिथं हा बाजार वगैरे भरतो मित्रांनो. या बाजारामध्ये मित्रांनो, संपूर्ण आदिवासी भागातील जे काही शेतकरी आलेले असतात, ते बैलजोडी विक्रीसाठी येत असतात मित्रांनो. काही म्हणजे व्यापारी असतात इथं आदिवासी भागातील शेतकरी आणि काही म्हणजे शेतकरी असतात. शेतकरींच्या खूप म्हणजे चार पाच चार पाच जोडी असतात आणि शेतकऱ्यांची संख्या खूप जास्त असते मित्रांनो या बाजारामध्ये. आणि विशेष या बाजारामध्ये शेतकरी मित्रांनो, विशेष म्हणजे की रोख आणि कॅश व्यवहार होतो मित्रांनो. आणि जर व्यापारीची बैलजोडी राहिली तर त्याची जर थोडी जर आपल्याकडे जर ओळख परिचय राहिला तर तो आपल्याला उधार वगैरे देऊ शकतो. नाहीतरी तर सहसाच म्हणजे 100% म्हणजे कॅश वगैरे व्यवहार होतो मित्रांनो. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करतोय मित्रांनो. चॅनलवरती जर कोण नवीन असेल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा मित्रांनो. बघू शकता तुम्ही, बाजार एकदम आता भरायला सुरुवात झालेली आहे. हा बाजार मित्रांनो सकाळी 8 वाजेपासून तर दुपारी 12 वाजेपर्यंत चांगला चांगला भरतो मित्रांनो. त्याच्यानंतर हा बाजार वगैरे समाप्त होतो मित्रांनो. चला मग आता आपण बघू वैजापूर बैल बाजारामध्ये काय आलंय नवीन. बघा शेतकरी मित्रांनो, बाजार वगैरे भरायला सुरुवात झालेली आहे. वैजापूर बैल बाजाराचा व्हिडिओ दाखवतो मी तुम्हाला संपूर्ण. आता आपण शेतकऱ्यांची मुलाखत घेणार आहे व त्यांच्या बैलजोड्यांची किमती वगैरे कसे काय आहे ते तुम्हाला संपूर्ण आपल्या चॅनलच्या माध्यमातून कव्हर करून दाखवणार आहे मित्रांनो. बघा तुम्ही, आता हा आयरच्या साईडला हा जो बाजार भरतो मित्रांनो, बघू शकता तुम्ही. संपूर्ण बाजार फेरफटका करून मी तुम्हाला दाखवणार आहे. आता बघा, ही जोडी आहे, शेतकरी दिसतोय आदिवासी. याची जोडीची किंमत विचारू आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही, चांगली जोडी दिसते मित्रांनो, कमीत कमी रेटमध्ये असेल. नमस्कार भैया, क्या किंमत है जोड़ी की? 80,000 है क्या? सब काम में चालू है?
सब काम.
सब काम में चालू है. कितने कितने दांत है दोनों भी?
पूरा हो गया है.
दांत में पूरा हो जाए क्या? आऊ तो अक्खर की गारंटी रहेंगी क्या?
गारंटी.
गारंटी रहेंगी. कहाँ के रहने वाले हो तुम?
मेलाना.
मेलाने के हो क्या? व्यापारी की शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी है क्या? मोबाईल नंबर तुम्हारे पास नहीं होय काय?
ठीक आहे.
रोंदे जांदे. शेतकरी मित्रांनो, त्यांच्याकडे मोबाईल नंबरचा प्रॉब्लेम असल्यामुळे आपण त्यांचा मोबाईल नंबर वगैरे घेऊ शकत नाही. तुम्हाला मी ज्या वेळेस बी येतो मित्रांनो व्हिडिओ काढण्यासाठी आपल्या वैजापूर बाजारामध्ये, त्यावेळेस सांगतो की ज्या शेतकऱ्यांचा आपल्याला मोबाईल नंबर शक्य असेल भेटणं, त्या शेतकऱ्यांचा मोबाईल नंबर आपण तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू. आता बघा, इकडे जोड्या वगैरे आलेल्या यायला सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांच्या जोड्या आहे मित्रांनो, काही व्यापाऱ्यांच्या जोड्या वगैरे असतात. आता तुम्हाला इकडे बघा, ही एक जोडी, ही जोडीची पण माहिती घेऊन तुम्हाला कळवणार आहे मी. छोटे छोटे वासरे आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही, एकदम चांगले वासरे. कितने दात है दादा है दोनों भी? दात दो दो दात है क्या? लेंडी जाते क्या? सुरती लेंडी आहे क्या? तर मित्रांनो, सुरतीमध्ये एक जात आहे, बघा तुम्ही, रेड कलरमध्ये दोन दोन दात आहे. शेतकरीची बैलजोडी मित्रांनो, जोडी बघा तुम्ही. चालू आहे का दादा काम में? सब काम में, सब काम में चालू आहे क्या? तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण कामाला चालू आहे. जोड वगैरे पाहू शकता तुम्ही, एकदम चांगली जोड दिसते. शेतकरी दादाची जोड आहे. क्या किंमत बोल रहे दादा इसकी? अंदाज बताओ तुम्हारा, अंदाज अंदाज.
शेतकरी मित्रांनो, बघू शकता, ते दादा आता किंमत सांगणार आहे आपल्याला. राम राम दादा.
राम राम.
क्या किंमत है दादा जोड़ी की?
काही सांगितलं होतं आम्ही 70.
70,000 है क्या?
काही जे मागेल त्याला.
आज व्यवहार में कम ज़्यादा हो जाता शेतकरी आने पे.
कमी.
तर मित्रांनो, 70,000 रुपये किंमत सांगायची. एक गोर.
दोन वर्ष चालू आहे.
हा, दोन दोन दात या.
हा, दोन दोन.
दोन दोन दाती मित्रांनो, दोन दोन दात वासर आहे. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर वैजापूर बैल बाजारामध्ये येऊ शकता. तुमचा मोबाईल नंबर आहे का तुम्हारे पास?
हो. मोबाईल नंबर
नाही आहे का जान? ठीक आहे. शेतकरी मित्रांनो, त्यांच्याकडे मोबाईल नंबर नसल्यामुळे आपण त्यांचा मोबाईल नंबर वगैरे घेऊ शकत नाही. बऱ्याचशा जोड्या आलेले आहे मित्रांनो, जोड्या वगैरे बघू शकता तुम्ही. हं?
गावातली आहे.
गावातलीच आहे का? वैजापुरातलीच आहे का? काय नाव आपलं?
जमाल.
जमाल बारीला का?
हा, बारे.
तर मित्रांनो, जमाल दादा बारीला म्हणून शेतकरी, त्यांची बैलजोडी आहे. जर तुम्हाला जर खरेदी करायला जर यायची असेल तर तुम्ही वैजापूर बैल बाजारमध्ये येऊ शकता. जोड्या बघू शकता तुम्ही. आणि आता बाजारची एकदम फुल सुरुवात झालेली आहे भरायला. जोडी पण चांगली आहे मित्रांनो. जोडी तुम्हाला संपूर्ण दाखवलेली आहे. 70 सांगायची किंमत आहे. व्यवहारात काही बी म्हणजे 10-20 हजार रुपये तुटत असतात मित्रांनो. बघू शकता तुम्ही. आणि कसं इथं म्हणजे संपूर्ण जे काही शेतकरी आलेलं असतं मित्रांनो, ते काही किंमत सांगता, त्या किमतीवर कधीच जायचे नाही मित्रांनो. आता बघू आपण. ही बघा, या साईडला पण ही जोडी आहे. या जोडीचा पण तुम्हाला व्हिडिओ का दाखवून देतो मित्रांनो, कसं आहे, काय आहे माहितगिरी वगैरे. मग मी तुम्हाला उद्याचा जो बाजार आहे तो चोपडा बाजार पण दाखवून देईल मित्रांनो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही. कितने दात है रे भैया? पूरे हो जाए क्या? हाँ, क्या कीमत बोल रहे इसकी?
अभी मालक पीछे.
मालक आयल नाही क्या?
हाँ, अभी आए.
ठीक आहे. शेतकरी मित्रांनो, त्याचा मालक आलेला नाही म्हणून तो किंमत वगैरे काही सांगत नाही आहे. बघा तुम्ही, संपूर्ण लोक आलेले इथं जोडी वगैरे खरेदी करण्यासाठी. तर मित्रांनो, आपण तुम्हाला जोड्या दाखवतोय, कमी कमी रेटच्या पण जोड्या दाखवून देतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघा तुम्ही, आता इकडे शेतकरी वगैरे यायला सुरुवात झालेली आहे आणि इथं भरपूर प्रमाणात आदिवासी शेतकरी उभे आहे मित्रांनो. गोरं बघा तुम्ही, गोरे पण चांगले आहे. इकडे शेतकरी व्यापारी येत असतात विक्रीसाठी, खरेदीसाठी. बघू शकता मित्रांनो तुम्ही. आणि आजचा बाजार एकदम फुल बाजार भरलेला आहे. शेतकरी पण यायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही. आता या वासरांची पण माहितगिरी मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून पुरेपूर देणार आहे मित्रांनो. बघा तुम्ही. कितने दात है? पूरे हो जाले क्या? चालू है काम में?
हाँ, चालू है.
बैलगाड़ी में चालू है क्या सब?
सब काम में.
सब काम में चालू आहे का? शेतकरी मित्रांनो, संपूर्ण कामाला चालू आहे वासरं. बघा तुम्ही, चांगल्या क्वालिटीचे वासरं आहे मित्रांनो. खरेदीसाठी त्यांच्याशी तुम्ही वैजापूरमध्ये येऊ शकता खरेदी करण्यासाठी. क्या कीमत बोल रहे भाऊ इसकी?
52.
52,000 बोल रहे क्या? कम ज़्यादा हो जाएगा ये बार में?
हाँ, हो जाएगा.
क्या नंबर तुम्हारा? मोबाईल नंबर है क्या?
959006.
959006.
3076.
3076. क्या नाम तुम्हारा?
सुनील.
सुनील बारेला क्या?
हाँ.
सुनील बारेला म्हणून एक शेतकरी आहे मित्रांनो, त्यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता, कारण की गोरांची 55,000 रुपये किंमत सांगायची, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. बघू शकता वासरं तुम्ही.
क्वालिटी पण चांगली आहे मित्रांनो. कारण की या बाजारामध्ये असं आहे मित्रांनो, आपल्याला एकदम मोकळा व्हिडिओ वगैरे पण काही काढता येत नाही आहे. कारण की कशामुळे की इकडचे जे काही शेतकरी आहे त्यांच्याशी आपल्याला व्यवस्थित बोलता वगैरे पण येत नाही आणि त्यांना पण बोलता येत नाही मित्रांनो. कारण की एक विशेष असा आहे शेतकरी मित्रांनो की कारण की त्यांना आपण विचारू तर त्यांना असं वाटतं की काही पोलीस वगैरे तर नाही आहे, काही नाही असा प्रॉब्लेम. त्याच्यामुळे मित्रांनो आपण त्यांच्याशी जास्त बातचीत करू शकत नाही. आपल्याला जेवढं शक्य होऊ शकतं तेवढं आपण शेतकऱ्यांशी संपर्क करू शकतो. बघा तुम्ही. दादा, क्या किंमत है इसकी एक की? मालक नाही आहे क्या? त्यांच्या मालक नसल्यामुळे आपण त्यांच्या बाकीच्या शेतकऱ्यांच्या काही किमती वगैरे विचारू शकत नाही मित्रांनो. बघू शकता तुम्ही. आता इकडे आलेले शेतकरी वगैरे. हे बघा तुम्ही, हे वासरं शेतकरीचे वासरं आहे. हे दादांकडे नेहमी म्हणजे वासरं विक्रीसाठी येत असतात मित्रांनो. वासरं बघा तुम्ही, चांगल्या क्वालिटीचे वासरं आहे मित्रांनो. राम राम दादा. अरे बापरे, दो लाए आज? ऐसा है क्या? हर बाजार में लाते तुम नहीं, आज ये बाजार में दो लाए. क्या कीमत बोल रहे फिर इनके? 70. आज ऑफर है डायरेक्ट का? बघा मित्रांनो, 70,000 रुपये किंमत सांगायला आहे. दांत में कितने कितने दोनों? दांत में दो दो है क्या? सब काम में चालू है क्या?
नहीं नहीं.
बैलगाड़ी में भी नहीं क्या?
नहीं, कहीं नहीं.
सिखाना पड़ेगा.
फिर
ऐसा है क्या? 70 में कम ज़्यादा हो जाएगा. क्या नंबर है आपका? Mobile number?
Number ही नहीं.
नंबर ही नहीं. क्या नाम क्या है आपका? शेतकरी मित्रांनो, त्यांच्याकडे मोबाईल नंबर नसल्यामुळे आपण त्यांचा मोबाईल नंबर घेऊ शकत नाही. 70,000 रुपये किंमत सांगायची आहे. दर शनिवारी वैजापूरमध्ये बाजार असतो मित्रांनो, तिथे हे वासरं वगैरे आणत असतं विक्रीसाठी. वासरं पण बघा तुम्ही, वासरांची क्वालिटी आहे चांगली. बघू शकता तुम्ही, एकदम चांगला चांगला क्वालिटीमधले वासरं दाखवलेले आहे मित्रांनो तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्ही वैजापूरमध्ये येऊ शकता मित्रांनो. कारण की बघा मित्रांनो, तुम्हाला अगोदरच बोललो मी, इथं ज्या शेतकऱ्यांचा मोबाईल नंबर घेणं शक्य होईल आपण त्याच शेतकऱ्यांचा मोबाईल नंबर घेऊ शकतो मित्रांनो. बघू शकता तुम्ही, आता बाजारामध्ये बघा चांगले चांगले जोडे यायला सुरुवात झालेली आहे. काही इथं आदिवासी शेतकऱ्यांचा व्यवहार वगैरे चालू आहे. बघू शकता तुम्ही, जोडी पण चांगली आहे मित्रांनो. बघा तुम्ही, एकदम चांगली क्वालिटीची जोडी आहे. नमस्कार दादा, काय किंमत आहे जोडीची? 70,000 आहे का? किती किती दात आहे दोघं बी?
करदाता की.
दोनों भी करदात है क्या? सब काम में चालू आहे क्या?
हा, चालू आहे सगळं.
बघा मित्रांनो, संपूर्ण कामाला चालू आहे. जोडी पूर्ण एक सारखी आहे, एक रिंग एक शिंगी जोडी मित्रांनो. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल? व्यवहार में कम ज़्यादा हो जाएगा क्या?
हाँ, व्यवहार में कम ज़्यादा.
कम ज़्यादा हो जाएगा. क्या नाम आपका?
कालू सिंह.
कालू सिंह बारेला क्या?
हाँ, बारा.
मोबाईल नंबर है कालू दादा आपके पास?
दे लेने 14 वाला ते मुक्त सारे.
ए नया नंबर अभी. ठीक आहे, जान दो. बघा मित्रांनो, वासरांची क्वालिटी पण एक नंबर आहे. इकडं व्यवहार वगैरे चालू आहे. ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही.
बघा मित्रांनो, बघा मित्रांनो, व्यवहार बाजी वगैरे चालू आहे. वासर बघा तुम्ही, एकदम चांगल्या क्वालिटीचे वासर आहे मित्रांनो. आता बघा तुम्ही, या साईडला व्यवहार बाजी वगैरे चालू आहे. शेतकरी इथं व्यवहार वगैरे करतायत, आदिवासी शेतकरी, काही काही व्यापारी आपल्या साईडचे. बघू शकता मित्रांनो तुम्ही, असाच व्यवहार वगैरे होतो या वैजापूर बाजारामध्ये. बघा तुम्ही, वासरांची क्वालिटी पण एक नंबर आहे मित्रांनो.
या बुल्याची की आवडी विनू काय येताना आवडी येते नुसतं धरण्या का मी हे बात.
बघा शेतकरी मित्रांनो, इकडे पण एक जोडी आहे शेतकरीची. पूरे हो जाए दादा दांत में?
हाँ, पूरा ही.
ऐसा है क्या? चालू ही सब काम में?
हाँ.
क्या कीमत बोल रहे इसकी आप?
70.
70,000 बोल रहे क्या? बघा मित्रांनो, 70,000 रुपये सांगताय शेतकरी, आपले आदिवासी भागातील शेतकरी वैजापूर बैल बाजारामधले. 70,000 में कम ज़्यादा हो जाएगा व्यवहार में शेतकरी आने पे?
हो जाएगा ना.
ऐसा है क्या? क्या गाड़ी वक्कर में चालू है क्लियर दादा?
पूरे काम.
पूरे काम में चालू है क्या? क्या नाम आपका?
काशीराम.
ऐसा है क्या? मोबाईल नंबर तुम्हारे पास?
मोबाईल आहे ना.
नाही क्या? ठीक आहे मित्रांनो, मोबाईल नंबर त्यांच्याकडे नाही आहे. बघू शकता तुम्ही, 70,000 सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन गेले वासरांची किंमत. आणि अशाच कमीत कमी रेटचे जर तुम्हाला जोड्या जर खरेदी करायचे असेल तर तुम्ही वैजापूर बाजारामध्ये येऊ शकता मित्रांनो आणि जोड्या वगैरे खरेदी करू शकता. जोड्या बघा तुम्ही, जोड्या चांगल्या आहेत, खात्रीच्या गॅरंटीच्या जोड्या असतात मित्रांनो. या साईडला पण बघू शकता मित्रांनो, बाजार पेठची सुरुवात झालेली भरायला. आणि तो जो साईड आहे मित्रांनो, तिथं आता व्यवहारबाजी वगैरे चालू आहे. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर तिथे पण जाऊन तुम्ही बैलजोड्या खरेदी करू शकता. आता इकडे बघा तुम्ही, या साईडला या भाऊची जोडी आहे. क्या रे वो, क्या कीमत बोल रही इसकी जोड़ी की?
70,000.
70,000. आज तो एक ही रेट है सब लोगों का डायरेक्ट है, 70 70. सब काम में चालू है क्या?
सब चालू.
ऐसा है क्या? कम ज़्यादा हो जाएगा व्यवहार में?
हाँ.
ऐसा है क्या? मालक तुम है क्या जोड़ी के?
हाँ, मैं तो ना मालूम.
ऐसा है क्या? मोबाईल नंबर तुम्हारे पास?
हाँ.
बोलो.
70545925.
ठीक आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला जोडी खरेदी करायची असेल तर 70,000 रुपये किंमत सांगायची, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. ते भावाने किंमत वगैरे सांगितलेली आहे. बघू शकता तुम्ही. का रहने वाले हो भाई?
देवली.
देवली दुगानी क्या?
हाँ.
बघा मित्रांनो, देवली दुगानीचे शेतकरी आहे, त्याच्याशी तुम्ही संपर्क करा आणि वासरं खरेदी करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. बघू शकता तुम्ही, इथं भरपूर प्रमाणात जोड्या वगैरे आलेल्या आहे विक्रीसाठी, खरेदीसाठी. आता तुम्हाला मी पूर्ण बाजारपेठ फिरवून दाखवणार आहे मित्रांनो. बघा, इकडे पण जोडे आलेले आहे विक्रीसाठी. बघा तुम्ही, हा एक गोरा आहे काही या साईडला पण वासरं आहे मित्रांनो. वासरं बघा तुम्ही, या साईडला वासरं, बैल. या बाजारामध्ये मित्रांनो म्हशींच्या बाजार वगैरे भरत नाही. एक जणची कमेंट आलेली होती मला, दादा म्हणे म्हैस बाजार दाखवा म्हणे वैजापूरमधला. म्हणे बाजारामध्ये काही म्हशी वगैरे विक्रीसाठी येत नाही मित्रांनो. धुळ्या मार्केटमध्ये तुम्हाला जाऊन म्हशी वगैरे भेटू शकता आणि व चोपड्या मार्केटमध्ये. क्या किंमत है रे भाई इसकी?
अपने को नहीं मालूम यार.
आपने को नहीं मालूम क्या? मालक नहीं है क्या?
मालक नहीं, मालक.
ऐसा है क्या? ठीक आहे. बघा मित्रांनो, जोडी पण चांगली आहे. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर तरी बी तुम्हाला मी फेरफटका म्हणून एक दाखवून देतो व्हिडिओ. बघा तुम्ही, इकडं पण जोडी आहे शेतकरीची, बघू शकता तुम्ही. एकदम चांगल्या चांगल्या जोडी आलेल्या असतं मित्रांनो विक्रीसाठी. बघा तुम्ही. क्या किंमत है इसकी? 1 लाख रुपये क्या? कितने दांत है दोनों भी? पूरे हो जाएगा क्या दांत में? ऐसा है क्या? ठीक आहे, जान दो. बघा मित्रांनो, दाताला पूर्ण झालेली आहे. मालक नसल्यामुळे आपण त्यांचा मोबाईल नंबर पण आणि काहीच म्हणजे माहिती विचारू शकत नाही. जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर तुम्ही वैजापूरमध्ये येऊन तुम्ही बैलजोड्या खरेदी करू शकता मित्रांनो. बघू शकता तुम्ही, आता इकडे एक वासरं आहे, गोरे आहे, काही त्या साईडला बैलजोडी आलेले आहे मित्रांनो विक्रीसाठी. जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर तुम्ही बाजारामध्ये या आणि स्वतः बैलजोड्या पारखून म्हणजे खरेदी करू शकता मित्रांनो. कितने दात है भाऊ ये?
छः छः.
दांत में छः छः है क्या दोनों? सब काम में चालू है क्या?
सब काम में.
ऐसा का? बघा मित्रांनो, संपूर्ण कामाला चालू आहे. जोडी बघा तुम्ही, जोडी बी चांगली आहे मित्रांनो. एक रिंग एक शिंगी जोडी दिसते मित्रांनो. दाताला पूर्ण झालेली आहे. 70 क्या किंमत क्या बोली?
85.
85,000 बोल रहे. कम ज़्यादा हो जाएगा व्यवहार में?
हो जाएंगे ना.
ऐसा है क्या? बघा शेतकरी मित्रांनो, 85,000 सांगायची. मोबाईल नंबर है क्या तुम्हारे पास?
है ना.
बोलो.
99.
हो.
81 86 86 30.
कहाँ के रहने वाले हो आप?
चाचरे पास.
चाचरा पास का. मित्रांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर तुम्ही स्वतः येऊन बैलजोड्या खरेदी करू शकता शेतकरी मित्रांनो, कारण की तुम्हाला संपूर्ण किमती वगैरे सांगितलेले आहे. 85,000 रुपये सांगताय शेतकरी किंमत, पण बाकी व्यवहारात कमी जास्त होऊन जातो मित्रांनो. बघा तुम्ही, जोड्या पण खात्रीच्या जोड्या असतात मित्रांनो. वैजापूर बैल बाजारामध्ये तुम्हाला भरपूर जोड्या दाखवलेल्या आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तरी तिकडे आपले चोपड्या तालुक्यातील काही व्यापारी असतात मित्रांनो, व्यापारी बांधव, ते खरेदी करण्यासाठी येत असतात. आणि बाकीचे तुम्हाला आम्ही दाखवून दिलेले आहे अगोदरच, म्हणजे शेतकऱ्यांच्या जोड्या वगैरे. जर तुम्हाला जर असे चांगले जर खात्रीच्या आणि गॅरंटीच्या जर जोड्या जर खरेदी करायच्या असेल तर तुम्ही वैजापूरमध्ये येऊन बैलजोड्या खरेदी करू शकता मित्रांनो. तसंच शेतकरी मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करायला विसरू नका. चला मग, आता आपण व्हिडिओला ऑफ करतोय मित्रांनो. जय खानदेश, जय किसान.